विकासाच्या नावाखाली पिंपरी चिंचवडमध्ये काहीतरी मोठं शिजतंय. अरे रे रे, प्रशासन किती तत्पर! जिथं नागरिकांनी वर्षानुवर्ष मागणी केली तिथं रस्ते नाहीत, पाणी नाही. पण जिथं अजून लोकवस्तीच नाही तिथं अचानक गटारी, पाण्याच्या लाईन्स आणि रस्त्याचं जाळं तयार होते. हे विकासाचं रूप आहे की डीलचं? कुदळवाडीमध्ये प्रचंड तोडफोड करून महानगरपालिकेनं घरे, पत्रा शेड आणि कित्येक व्यवसाय नष्ट केली आणि लोकवस्ती पूर्ण काढून टाकली. आता याच परिसराचा विकास सुरू झालाय. हा विकास आहे का आणि असेल तर कुणाचा? इथल्या नागरिकांना, व्यावसायिकांना अमानुषपणे हकलून लावलं, कित्येक संसार उद्ध्वस्त केली गेली आणि आता सुरू आहे विकास. दरम्यान स्थानिक नागरिक सांगतात, आम्ही अनेकदा पत्र दिली, अर्ज केले, पण आमचा रस्ता आजही खड्ड्यातच आहे. आणि जिथं कुणीच राहत नाही तिथं मात्र काम धडाधड चालू आहे. हे कुणासाठी? नागरिक म्हणतो दुसरा, हा विकास नाही, हा व्यवहार आहे. जनतेच्या करातून खणखणीत खाऊ चालतोय. मात्र या सर्व प्रकारानं एक गोष्ट स्पष्ट झाली, नागरिक आता गप्प बसणार नाहीत. त्यांना दिसतंय कोण खरं काम करतंय, कोण फक्त फोटो काढतोय. त्यांच्या मनातला प्रश्न आता आता संतापात बदललाय. विकास कुणाचा? सामान्य जनतेचा की भ्रष्ट अधिकाऱ्याचा? आता या शहरात जनतेचा आवाज उठतोय, प्रशासनाला आरसा दाखवतोय आणि सांगतोय, आम्ही पाहतोय आणि आता गप्प राहणार नाही. सत्य दाबलं जाऊ शकतं पण थांबत नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.